एकच मागणी होती, 27 तारखेला आपला गणेशोत्सव सुरू होतोय आणि मला वाटतं ह्या पावसाळी अधिवेशनात आशिष सरांनी गणेशोत्सव याला राज्य महोत्सवचा दर्जा दिला, राज्य महोत्सव म्हणून घोषित केलं. ते घोषित केल्यानंतर आमच्याकडे काही तक्रारी आल्या की काही खाजगी कॉलेजेस असतील किंवा शाळा असतील तिकडे परीक्षा घेतल्या जाते या काळात. ते पण आहे आमच्याकडे की कुठच्या कुठच्या शाळेत आणि कधी, म्हणजे 26 तारखेला परीक्षा आहे, 27ला सुट्टी, 28 पासून परत परीक्षा चालू होते. तर माझं म्हणणं आहे की हे मी तुम्हाला देतो नंतर.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
राज्य महोत्सवचा दर्जा दिल्यानंतर मला वाटतं की अशा कॉलेजेस किंवा शाळांमध्ये हा सगळ्यांचा उत्सव आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी तो आनंदात साजरा केला पाहिजे. आपले बरेचसे लोक कोकणात येतात, तिकडे गावी जायचं असतं त्यांना, आई वडील गेले तरी पोरगा इकडे किंवा मुलगी इकडे परीक्षेसाठी थांबली तर कुठेतरी ते तणावाचं वातावरण असतं. म्हणून आमची एवढीच मागणी होती की ह्या काळात सगळे परीक्षा रद्द कराव्या आणि सगळ्यांनी हा सण आनंदात साजरा करावा.
पण तुम्ही शालेय मंत्री किंवा इतरांकडे न जाता
म्हणजे सगळ्यांकडे वेगवेगळ्या मंत्र्यांकडे जाण्यापेक्षा मला वाटलं की कल्चरल मिनिस्टर आहेत, मला वाटतं ह्यांनी जाहीर केलंय, ह्यांनी घोषित केलंय आपल्या पावसाळी अधिवेशनात आणि खूप उत्तम संकल्पना आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की त्यांच्याकडे येऊन त्यांनी सगळ्यांना एक परिपत्रक काढायला सांगितलं तर बरं होईल. आता मला वाटतं 27 तारखेला उत्सव चालू होतोय, त्याच्यामुळे सगळीकडे जाण्यापेक्षा एकीकडून एक निरोप गेला तर मला वाटतं बेटर होईल.
काय आश्वासन दिलं त्यांनी?
पदाधिकाऱ्यांसोबत तुमचं शिष्टमंडळ शेलारांना भेटल्यानंतर तुमची स्वतंत्र सुद्धा चर्चा झाली काही मिनिटं असेल, त्या चर्चेत नेमकं काय?
नाही, आम्ही बाहेर खूप जुने संबंध आहेत, त्याच्यामुळे आम्ही खाजगी बोललो, असं काय राजकीय काही बोललो नाही.
राजकीय.
ही मागणी सर्वच बोर्डांसाठी होती, सर्वच बोर्डांसाठी.
सगळ्या बोर्डांसाठी मला वाटतं महाराष्ट्रात जे जे बोर्ड आहेत त्या सगळ्यांसाठी, त्या सगळ्यांना ह्या गणेशोत्सवात हा गणेशोत्सव साजरा करता आला पाहिजे. म्हणजे सुट्टी, परीक्षा तर नकोच पण सुट्टी पण मिळाली पाहिजे, एवढी आमची मागणी होती.
मध्यंतरीच्या काळात मनसे आणि भाजप एकमेकांवर खूप टीका झाली, त्याच्यामुळे आशिष शेलार आणि ठाकरे घराण्याचे, विशेषतः राज ठाकरे यांचे विशेष जवळीक आहे ती धूसर झाली होती.
टीका
आजच्या या भेटीमुळे पुन्हा एकदा ती वैयक्तिक जवळीक निर्माण झाली आहे.
नाही, असं मला वाटत नाही कधी असं ते दुरावले होते. मला वाटतं ते साहेब आणि आशिष शेलार सर खूप जुने मित्र आहेत, त्याच्यामुळे ज्या टीका होतात त्या मला वाटतं राजकीय होतात, कधी असं वैयक्तिक टीका होत नाही आणि राजकीय टीका असल्याच पाहिजे. जर विरोधी पक्ष असेल तर मला वाटतं की सरकारवर टीका केल्याच पाहिजे. काय चुकत असेल तर आम्ही कधी चुकलो तर तुम्ही आम्हाला समजवलं पाहिजे. त्याच्यामुळे त्याच्यात वैयक्तिक कधी दुरावा होत नाही.
गणपतीचं निमंत्रण दिलं का तुम्ही त्यांना? तुमच्याकडे 1.5 दिवसाच्या बाबत
मला वाटतं साहेबांनी दिले येणार
जो जिल्हा उद्धवजींना दिले का निमंत्रण गणपतीचं? उद्धवजींना निमंत्रण दिले का तुम्ही गणपतीचं?
सरप्राईज आहे, सरप्राईज.
सध्या दूषित पाण्याचा देखील मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठा होत आहे आणि आजार.
मला वाटतं की आज आपण इथपर्यंत मर्यादित ठेवू, कारण त्या दिवशी पण साहेबांनी टाउन प्लॅनिंग बद्दल एवढं उत्तम मांडल्यानंतर तुम्ही रायनो चालवला, त्याच्यामुळे
अमितजी,
एक महत्वाचं होतं की गेले 4-5 दिवस मुंबईत जो पाऊस पडला त्या पावसानं खूपच हाल बेहाल झाले मुंबईकरांचे.
आज
2,500 खड्डे हे अवघ्या 5 दिवसांमध्ये मुंबईच्या रस्त्यांना पडलेले आहेत. पालकमंत्री सुद्धा आहेत आशिष शेलार.
मी अनेक वर्ष बोलतोय, ह्याच्यासाठी एकच उत्तर आहे, ते म्हणजे राज ठाकरे. सरकार आले गेले, किती किती वर्ष बघतोय आपण हे? पहिल्यांदा नाही साचलं पाणी. एकच उत्तर आहे, एकदा संधी द्या. नाशिकमध्ये दिली, तुम्हाला कळलं काय झालं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.